नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत करते. आज आपण फ्राईड राईस बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. फ्राईड राईससाठी हा तांदूळच वेगळा असतो. किराणाच्या दुकानात फ्राईड राईससाठी तांदूळ मागितला तर तो अशा पद्धतीचा तांदूळ देतात. पहा, कांद्याची पात, गाजर, कोबी, सिमला सिमला मिर्च आणि कांदा हे फ्राईड राईससाठी एवढं साहित्य लागतं. आणि सॉस वगैरे लागतात ते आपण करताना पाहूयाच. आता अगोदर आपण तांदूळ आपण सुरुवातीला स्वच्छ निवडून ते पाण्यात भिजत ठेवूयात. तांदूळ मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ हा स्वच्छ तीन ते चार पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि याच्यावरती नंतर मग थोडासा भिजत ठेवायचा हा तांदूळ. फ्राईड राईस करताना अशी थोडीशी तयारी करून घ्यायची. कांदा कापून घेतलेला आहे आपण, गाजरचे उभे काप केलेले आहेत, ढोबळी कापून घेतलेली आहे, लसणाचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि कांदा पात ती पण थोडीशी कापून घेतलेली आहे. अगोदर आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि उकळी आली की याच्यात नंतर आपण तांदूळ टाकून घ्यायचा. कढई तापली की याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला याच्यामध्ये लसणाचे तुकडे जे केलेले आहेत ना ते याच्यात टाकून घेऊयात. सुरुवातीला कांदा टाकून घ्यायचा आणि शक्यतो लोखंडी कढईमध्येच हे सर्व फ्राय करायचं. कांदा पण जास्त परतून नाही घ्यायचा. एक ते दोन मिनिट आपण हे सर्व परतून घेणार आहोत. एक मिनिटभर कांदा परतला की नंतर मग दुसऱ्या भाज्या आपण परतून घेऊयात. याच्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकून घेते मी. त्याच्यानंतर ढोबळी आणि गाजर हे दोन्ही बरोबरच आपण परतून घेऊयात. पाण्याला उकळी आलेली आहे, याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात आणि हा जो दोन भिजवलेला भात आहे तो याच्यात टाकून घेऊयात आपण. भाताचा पण फुल गॅस ठेवायचा. आता हे सुद्धा भाज्या छान परतून झालेल्या आहेत. याच्यामध्ये आपण आता कोबी टाकून घेऊयात. कोबी सुरुवातीला मी धुवून घेतलेला होता. सर्व भाज्या धुवून व्यवस्थितच कापून घ्यायच्या या. याच्यामध्ये कांद्याची पात आपण टाकून घेऊयात. फ्राईड राईस करताना ह्या भाज्या खूप आवश्यक आहेत, त्याच्यामुळं ह्या फ्राईड राईस करायच्या अगोदर तयारी करून घ्यायची. फ्राईड राईस खायला खूप छान लागतो असं सर्व भाज्या असतील तर. भाताला उकळी आलेली आहे, गॅस मी आता मंद केलेला आहे. आता भात असाच आपल्याला पूर्ण शिजून नाही घ्यायचा, ऐंशी टक्के हा भात शिजून घ्यायचा. जास्त मऊ असा भात हा शिजवायचा नाही. भात शिजायला जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं लागतील. याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात, दोन टीस्पून मीठ.
मिरपूड याच्यामध्ये टाकून घेऊयात. रेड चिली सॉस आपण याच्यात टाकून घेऊयात दोन टेबलस्पून. याच्यामध्ये सोया सॉस टाकून घेऊयात दोन टेबलस्पून. गॅस मी बंद केलेला आहे. तांदूळ पहा असा शिजलेला असतो, जास्त पण नाही शिजवायचा, एक अगदी थोडासा तुकडा होईल असा. आता आपण याच्यावरती टाकून घेऊया तिकडं. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात. आपण तांदूळ उकळताना सुद्धा आपण मीठ टाकून घेतलं होतं, त्याच्यामुळे बेतानच मीठ टाकायचं याच्यामध्ये. एक टीस्पून मी मीठ टाकलेलं आहे. एक चार ते पाच मिनिट फुल गॅसवरती असा सर्व परतून घ्यायचा भात. हे पहा असा मोकळा होतो एकदम भात. फ्राईड राईस तयार झालेला आहे. फ्राईड राईस तयार झालेला आहे. गॅस मी बंद करते. फ्राईड राईस तयार आहे. याच्यासोबत थोडंसं कोबी आणि कांद्याची पात हे चिरून घेतलेले आणि शेजवान चटणीबरोबर सर्व करायचं. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.